जो प्रचार सुरू होता तो कुठून सुरू होता?
तुम्हाला काय हल्ली काय झालं माहिती आहे का?
म्हणजे जो विरोधी प्रचार होता.
हे बघा, आमचं ठाण्यातील जी काही जनता आहे ते कधीच अशा पद्धतीने बोलत नव्हते, परंतु हल्ली एक ना नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे. काही ते स्वतःला ते यूट्यूबवर वगैरे ते फेसबुक बिसबुकवर काही लोक असतात, काही काही ते असं स्वतःला पत्रकार समजून किंवा स्वतःला फार मोठे विचारवंत समजतात आणि आपलं दुकान त्यांनी मांडलेलं असतं.
बर,
मुळात मला प्रचाराकरता 12 ते 13 दिवस मिळाले. मी सकाळी 5 वाजता प्रचार सुरू करायचो, म्हणजे 6 वाजता मी मीरा भाईंदरला असायचो, ट्रेनमधून प्रवास करायचो.
जी.
कधीतरी 6 वाजता वाशीच्या गार्डनमध्ये असायचो, मॉर्निंग वॉक करायचो. त्यासाठी मला घरातून 5 वाजता निघावं लागायचं. रात्री 1-1:30 वाजता मी ठाण्यात यायचो. त्यानंतर मी सोसायट्यांच्या मिटिंग्स, सोसायट्यांना भेटायला जायचो. म्हणजे अगदी उच्चभ्रू सोसायट्या त्या ठिकाणी माझी 1 वाजेपर्यंत वाट बघत बसलेले असायचं. आम्ही त्यांच्याशी संवाद साधायचा जायचो, कारण नरेश म्हस्के त्यांच्यातला एक होता, त्यांच्याशी समरस झालेला. कोविड काळात प्रत्येक सोसायटीमध्ये नरेश म्हस्के पोचला होता आणि त्यामुळे मला ठाण्यामध्ये बसून सल्ला मसलती किंवा कोणाशी गप्पा मारायला किंवा त्यांच्याशी डील करायला मला वेळ नव्हता आणि तिकडे मी लक्ष दिलं नव्हतं.
पण मग
म्हणून हे जे काही युट्यूबर्स आहेत यांनी मुंबईमध्ये अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं होतं.
अच्छा,
कारण पत्रकारिता कशाशी खातात, पत्रकारितेकरता काय शिक्षण घ्यावं लागतं हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. एक मोबाईल घेऊन फिरत असतात आणि आपल्या प्रतिक्रिया देत असतात.
ठीक आहे
त्या लोकांनी तशा पद्धतीचं वातावरण तयार केलं होतं. परंतु तो ठाण्यातला मूळ पत्रकार आहे, मूळ तो कधीच म्हणत नव्हता नरेश म्हस्के हारणार, तो म्हणत होता नरेश म्हस्के जिंकणार.
जी. पण आता.